जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत त्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो हे नवीन निकष नाहीत आता तर सगळ्यांनाच टाकतो पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत तसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्या काही वाईट प्रवृत्ती असतात एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे तो योग्य प्रकारे गेला पाहिजे आता मागच्या काळात आम्हाला लक्षातलं माणसानेच नऊ खाती काढली आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं पण लाडका भाऊ म्हणू शकत नाही कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा ते मग असे जे आहेत त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत